भरपूर उंच आहे ना?
हो. जय.
त्यासाठी एक कुर्गी ढिलकी असली ना, तो आता आता असं असं हलतोय ना, त्याच्यावर बॅलन्स राहील.
हा.
लक्षात आला? पहिली कुर्गीच तयार करून ठेवायची मोठी. ही जर सटाकरी फिरली तर सगळ्यांना नेईल ती.
मग
त्या झाडामुळे आपण सेफ आहे, ती कुठं जाईल ते आता सांगू शकतो.
आपण
22 वर्ष थांबायला लागेल आपल्याला 100 करायला.
कशाला?
तवसर टिकू का आपण? हा सुद्धा 80 वर्षाचं काय जाते, काय आताच जाते. तो झाला संपला बाजार.
नाही काय नाही, काय रोग लागले नसेल ना.
आता संपला आता बाजार.
लव उतारला का?
चाल. मुलाने रस्ते मिटते ना, मुलाने पाय तेवढं आहे.
काका, हे डायरेक्ट तोडतात की अगोदर तुम्ही बघून जाता?
आम्ही 2 दिवस अगोदर बघायला येतो,
कधी कधी बघून जातात, कधी कधी बघून जातो, त्याच्यावर
हम्म.
कारण
आम्ही खुणा करतो.
हम्म.
तिची पूजा करतो आणि तिथे म्हणजे अबीर गुलाल वाहून जातो.
आणि त्याला
मग तिथे
पूजा करून जाता.
कोण हात लावत नाही,
दुसरा माणूस कोण आला दुसऱ्या गावाला तर ती तोडत नाही.
हम्म. हम्म.
मग इथे कोणीतरी ही
म्हणजे कोणीतरी त्याच्यावर मार्किंग करून जिंकून गेलेलं आहे,
सांगून मार्किंग करून गेलेली.
हां.
असं आहे ती परत.
आणि नंतर आम्ही होलीच्या 2 दिवस अगोदर इथे तोडायला येतो, कारण प्रत्येकजण काय
हम्म.
लगेच काय मिळत ना आपल्याला,
लगेच भेटत नाही, कारण जंगलामध्ये फिरायला लागते, कारण रोड नसतात,
हम्म. हम्म. हां.
आणि त्याच्यावर वेल पण आपला बाहेर वेस्टेज जातो.
वेस्टेज जातो येईल.
हम्म.
हां,
त्याच्यामुळं रोडच्या कडे जवळ असेल तर होली आपल्याला तोडता येते.
हम्म.
आणि मग आपल्याला या खारपाले गावासाठी
आणि जेणेकरून आता रोड झालाय म्हणून थोडा
हां. हम्म.
मोठीच मोठी होली लागते, उंच पाहिजे आम्हाला.
टेन्शन कमी
हां.
मोठा गाव असल्या कारणाने होली मोठी लागते.
हम्म. हम्म.
आणि पहिल्याच्या ह्याच्यात आम्ही बैलगाडीमध्ये नेत,
त्याच्यामुळं पहिली बैलगाडीत न्यायचो, त्याच्या
हां.
खांद्यावर.
अगोदर खांद्यावर न्यायचो, नंतर बैलगाडीचा मार्ग म्हणजे इकडं तिकडं वलन आहे, त्याच्यामुळं वेल जातो आम्हाला.
हम्म. हम्म.
आता आम्ही ट्रॅक्टर घेऊन येतो आणि रोडच्या कडेला ती होली आम्ही नेऊन ट्रॅक्टरने बसून घेऊन जातो.
हां. घेऊन जाता.
मौज मजा करतो आम्ही नेताना.
हम्म. काका, दोन दोन झाडं का नेतोय आपण? म्हणजे दोन होळ्या का नेतोय?
आमच्याकडे दोन होले असतात, एक होली आणि एक मुलारी म्हणून असं.
एक होली आणि एक मुलारी.
म्हणजे दोघांचं हे काय आहे?
एकच
मुलारी म्हणजे आमंत्रण.
कॉमिशन
आपण आमंत्रण जातो ना मुलारी म्हणून,
हम्म.
बहिणीसाठी भाऊ आमंत्रण करायला जातो.
मूल म्हणून बहिणीकडं.
अच्छा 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 अच्छा, समजलं समजलं.
ही बहीण आहे मुलारी.
काका, तुम्ही किती वर्षापासून येताय आता होळी न्यायला?
ते आता
म्हणजे आपल्या इकडे तर आता आळीप्रमाणे 4-4 वर्षाचा फरक असेल ना?
4-4 वर्षाचा फरक,
आता आपला 4 वर्षानंतर नंबर आलाय.
4 वर्षानंतर नंबर आलाय.
तुमच्याशी किती वर्ष आला असाल तुम्ही अंदाजे?
आम्ही कमीत कमी 30 वर्ष आलोय,
जास्त पण कमी नाही.
30
जास्त पण कमी नाही.
हम्म.
पण ती
वर्षात ना जवळजवळ आम्ही म्हणजे 8 वेळा तर नक्की आलो. म्हणजे 8 वेळा बारी तर नक्की आले.
हां.
पण पूर्वी असं पण यायचो,
4 12
हम्म.
ग्रुपने निघाले की असं याच्याबरोबर पण यायचो असं.
4 वर्ष.
हम्म.
हे लहानपणापासून म्हणजे म्हातारे आजोबा पंजोबा तेव्हापासून चालू आहे.
हम्म.
पहिले खांद्यावर न्यायची,
ए, चल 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 बाजूला हो.
हां.
मग आता खांद्यावर होली न्यायची म्हणजे तेव्हा मौज मजा करण्यासाठी
काय हा माणूस शांत.
तिकडे जाईल ना.
कोण बँडवाले येतात सोबत, कोण ताशावाले येतात.
हम्म. हम्म.
आणि मग रात्र झाली तरी ती न्यायची, किती रात्र झाली तरी.
हां, बरोबर. बरोबर.
आणि मग गावा ठिकाणी आल्यानंतर आणि ती गावातली लोक येतात म्हणजे पुढे होळी आणण्यासाठी, आणि ती नाचत जातात.
हम्म. हम्म. हां, बरोबर. अच्छा.
येईल दोर पाहिजे.
मग आज फक्त आपण घेऊन जाणार आणि
घेऊन जात आणि मग संध्याकाळची ती माणसं येतील ना, ती स्वतः आपल्याला पण मदत करायला येतात.
हां. हां. आणि मग सजवायचं उद्यापासून?
सजवायचं आजच सजवणार, कारण दुसरी आळी आहे तिथे सजवायला लोक.
आजच करणार. अच्छा, हां हां हां, बरोबर.
इकडेच
ते आणायचा आमचं
आणायचा मान फक्त आपल्या. हां.
इकडे घेतली
दरवर्षी वेगवेगळे 50 लोक येतात.
बरोबर.
तिकडेच घ्यावं लागेल.
उचलून घेऊ वरती.
कोयता आणायचं बरोबर, नुसता नाही कोयता नको.
हो मगाचपासून तो बाटला घेऊन फिरतोय.
नुसती होली बघायला आलो
इकडे इकडून मग आणलेले
तो बाटला चोरी ना अजिबात.
बत्तीवाला का नाही वरातीला?
कोयता आणायचं.
हा जा बारीक कर दिला पुढच्या पुढच्या तोरा.
ए बुवा, ती तोडली ती शेंडाला ना, शेंडा ना.
हा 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 अजून कमी येईल ती. ए पूर्ण तोरा पूर्ण.
ए आता हिरत फक्त 4 साली आण आपल्या एक एक फुटाच्या पाताल 8 mm 8 mm 10 mm च्या पण चालते.
पण पातळ पातळ पातळ. तिकडे बघ, तिकडे बघ.
अरे तुझ्या घरातून हान 4 साली हा, म्हणजे बारक्या रे एक एक
हाय चालूच आहे,
चालू आहे चालू आहे.
फुटाच्या.
रोड मी बघत आलो.
हे आमचा माणूस.
हा आपलं ते बेल मारताव ते बार 8 mm च.
अरे तो बुलशी काय तोडतात बुवा? तो काय बुलशी तोडताय?
कुठे गेला परत?
नाही बरोबर आला.
ए क्रिस गेला परत. कुठे गेला?
हो मग अख्खं सांग त्यांना 4 तुकडं कर हो एक एक फुटाचं.
घे तू कर.
आणि आणि आमचा खास माणूस तन्नू मात गावण दिसत नाही कुठे.
तुझ्या आईला ग्राइंडर घे. काय बोलतो?
दादा, आपण एक का करतोय आता हे असं का करतोय?
त्याचा साल काढायचा म्हणजे पूर्ण साफ, तेव्हा ती व्हाईट दिसेल ना आणि त्याला कलर येणार.
साल काढायसाठी. हम्म. अच्छा, तो कलर पण मारणार वरती.
आता हे पूर्ण यो चमकते ना, तशी चमकेल ती काढल्यावर.
हम्म. अच्छा, हां हां.
या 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 या, मदत करू.
फटाफट कर, फटाफट कर. नको, तुला देणार आहे नंतर तू 10.
तो आपला नाता आहे ना. बाबू काय इथं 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 एक रशी. ए मोठा दे, मोठा मोठा तोरा एक.
होळी बघण्यासारखी नाही. अरे असं खांदा घालणार ना तर ती काय पैलवानच हो.
हा.
खांदा घालणारी मंडळी ना अक्षरशः पैलवान यार.
मग ते सगळे पॅनल होत. आपण काही
आणि आपण त्यांच्या खांद्यावर अशी हे ना तर आपला हात असा म्हणजे इतके ते उंच असं असं.
हम्म. हम्म. हा 6 फुटाच्या वरती असेल ना काका?
हा,
हा
हा.
आणि आणि एक एक जण असा पैलवानच वाटणार तो. दुसरी गोष्ट कशी त्यांच्यामध्ये एकजूटपणा होती, एकमेकांना
हम्म.
नाही, ते सगळे एकच मिळून होते ना ते.
ओरडणं. हा, आणि किती लांबून
अजून किती लांब आहे?
काय हे लय लांब आहे. आपण आलो तिकडे खाली.
हो.
खाली गाडी आहे ना, तिथं आहे. तिथं जेवण होईन आपला. टाईम आहे आपल्याला, तर भरपूर चालायचं आहे.
कसलं ऊन लागते. काय झालंय आपल्याला आता उन्हाची, अहो आपण बोलतो हे क्रिकेटर मंडळी कसल्या रण रण त्या उन्हात, काय ग्राउंडवर ऊन
ठीक आहे सगळं. हा.
हम्म.
असतं, आणि आपण बोलतो अरे काय त्याने काय चौकार नाही मारला, त्याने तो आऊट झाला, रनआउट झाला.
हम्म. हम्म.
मित्रांनो म्हणजे म्हणजे टोटल 6-6 7-7 तास चालायचं, धावायचं, हा फटके मारायचे, उड्या मारायच्या, कॅच घ्यायचा, सोपं आहे.
हो. हम्म.
आपण बोलतो अरे हे काय, असं नाही, असं नाही.
हम्म.
आम्हाला असं नाही जमत.
हा
हम्म.
आता आम्हाला जमत नाही.
नाही नाही जमत. आता आम्हाला जमत तर काय, तुम्ही मेहनत तरी केलं. आता आमचे असे दिवस सगळे सुखात गेले. ते खुर्ची बस खुर्चीत ओरड त्या मुलाला, अरे काय करतोस असं होतंय.
हा.
हम्म. काका, तुमचा कितवा वर्ष हा होळी आणायला?
आत्ता माझा 64 इयर्स.
नाही, 64 इयर्स झाले ना.
हां,
तुम्ही आता किती वर्ष आणताय होळी, म्हणजे येताय आणायला?
नाही म्हणजे वर्षानुवर्ष कशी एकेकाची वेगवेगळ्याची अशी पाळी असते, म्हणजे आळ्या 4 आळ्यांची, यावर्षी एक आळी, दुसरी आळी, तिसरी आळी, अशी लगातार 3 वर्षानंतर आपल्याला येतं.
हम्म. हम्म.
3 वर्षानंतर आपल्या मधल्या आळीला ही होळी आणण्याची संधी येते असं.
हम्म.
आणि कसं लोक एक दिलाने काम करत असतात, अगदी मौज मजेशीर जेवण पाणी करतायत, एकमेकाला प्रेम बंधूने नाचतात, काय ढोल वाजंत्री सगळं सगळं काही येतं.
हम्म.
थोडंसं जेवण पाणी पण असतं त्याच्याबरोबर, थोडंसं थंडा पाणी, आणखी वेगळा थंडा पाणी असतं.
हम्म. काका, होळीचं झाड आणताना असं स्पेसिफिक काय असतं का, या टाईपचे झाड किंवा जो टॉलेस्ट असेल तो घ्यायचं?
हां, ते कसं एकेकाची एक इच्छा असते.
कारण की दोन्ही झाड बघितले ना आपण तर एकाच टाईपचे वाटले मला.
आणि हां हां, म्हणजे हे ते सावरीचं, सावर त्या झाडाला सावर म्हणतात.
हम्म.
सावरीचं झाड हे हलकं असतं आणि तसं बघायला गेलं तर त्याचं फर्निचर म्हणून त्याचा काय उपयोग होत नाही.
हम्म. ओके.
म्हणून परंपरेने त्यांना काय केलं आहे की त्या झाडाचा वापर एक होळीसाठी ते करायचं असतं.
हम्म.
अर्थात जे ग्रामीण भाग आहे किंवा ज्यांना जंगलाचं सानिध्य आहे अशा गावातली लोकं ती मोठ्या मोठ्या सावरीचं झाड घेत असतात.
हम्म. हम्म. हम्म.
आता शहरामध्ये याच्यापेक्षा फार कमी असतं, अगदी खूप लहान असतं, कारण झाडा जवळपास रान नसतं, त्यांचं जंगल नसतं, असं असतं.
हां. हम्म.
आणि त्यामुळे उंचीच उंची का असावी लागते की एक लोकांची एक उद्देश असतो, लोकांची एक परंपरा आहे की आपल्याला जास्तीत जास्त मोठं झाड असावं, कारण होळीचा माळ तेवढा विस्तार, त्याचा तेवढा विस्तार आहे आणि त्या विस्ताराच्या अनुसरून तेवढी त्या होळीची उंची असावी लागते, असं लोकांचा एक तो समज आहे.
हम्म. हम्म. हां, करेक्ट. हम्म.
आणि तसं बघायला गेलं तर भौमितिकदृष्ट्या ते जरा कसं चांगलं दिसतं, ते उंची आणि विस्तार वगैरे, रुंदी लांबी असं असं त्या विस्ताराने होत असतं.
हम्म. हम्म.
ते खूप मजा किंवा रंग उधळण, गुलालाची उधळण, अशी वेगवेगळ्या प्रकारच्या रंगाची उधळण करत असतात.
हम्म. सगळीकडे बीप टाकायला लागणार आता तुझ्या टायमाला.
बरोबर आहे, जाऊ दे. ए, जरा पुढं मार. जरा पुढे टाकला अजून. ए गिरीश,
फुल मार, फुल मार.
ए तू बाजूला चल. निघली, गेली, निघली. बस कर आता, बस कर. आता घे पाठी.
एवढा फास्ट. <laughs>
शूटिंग कर तू, लक्ष ठेव तू, परत वरचा बघ यांचा कशाला आलं हो काय.
हा.